कोतवाली नगर तालुका व MIDC police station हद्दीतील व्यापाऱ्यांच्या दुकानावर झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्याची उकल, 2 आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. संजय चुनीलाल लुनिया हे कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर सुमारास त्यांचे खाद्यपदार्थ दुकान बंद करून घरी गेले असता अज्ञात आरोपींनी शटरचे कुलूप तोडून दुकानातील ड्रॉवरमधून रोख रक्कम चोरून नेली. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 610/2025 BNS कलम 331(4), 305 अ प्रमाणे गुन्हा दाखल आहे. अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हा शाखा बाबत गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचा गुन्हा हा अकबर लुकमान खान व त्याच्या साथीदारांनी केला असून ते मोटरसायकलवरून राधाबाई काळे महाविद्यालय परिसरात येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलीस पथकाने मिळालेल्या माहितीवरून नमूद ठिकाणी सापळा रचून संशयित आरोपीचा शोध घेत असताना संशयित आरोपी मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेत असताना एक संशयित आरोपी पळून गेला. पथकाने घटना ठिकाणावरून अकबर लुकमान खान, आर्यन पप्पू शेख अशांना ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपींकडून पळून गेलेल्यांचे नावे विचारले असता त्यांनी त्यांचे नाव समीर बालम शेख फरार असे असल्याचे सांगितले. पथकाने ताब्यातील आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी त्यांचा फरार साथीदारासह अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड येथील पशुखाद्य दुकान फोडून चोरी केल्याची माहिती सांगितली. तसेच आरोपी अकबर लुकमान खान याच्याकडे त्यांनी कोठे गुन्हा केला आहे याबाबत चौकशी करता त्याने त्याच्यावरील साथीदारासह 4 दिवसांपूर्वी साकत तालुका अहिल्यानगर व मागील 2 महिन्यांपूर्वी देहरे तालुका अहिल्यानगर येथील मेडिकल दुकानाचे पत्रे उचकटून 2 चोऱ्या केल्याची माहिती सांगितली. आरोपीने दिलेल्या माहितीवरून खालीलप्रमाणे 3 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 1 तारखेच्या रात्री मार्केट यार्ड परिसरामध्ये काही व्यापाऱ्यांचे शटर उचकटून आणि रोख रक्कम घेऊन साधारण 3 आरोपी हे पसार झालेले होते. त्याप्रमाणे कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि पथकाने रेकॉर्डवरील गुन्हेगार अकबर लुकमान खान, राहणार अहिल्यानगर, याला त्याच्या जोडीदारासह ताब्यात घेतलेला आहे. एकूण 3 लोकांचा याच्यामध्ये समावेश आढळून आलेला आहे. त्यांच्याकडनं नगर तालुका कॅम्प आणि कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील 3 घरफोड्या या ओपन करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.